अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गाणगापूरमध्ये जी बाहेरची बाधा आहे ती जी निघत असते, पूर्वीच्या काळापासून निघतीये, मग गाणगापूरमध्ये किती दिवस राहावं लागतं? गाणगापूरमध्ये खरंच बाधा बाहेर निघते का? बाधा जर कोणाला असेल, बाधा असेल, करणी असेल, काही असेल, मानसिक ताणतणाव असेल, तो गाणगापूरमध्ये निघतो का? गाणगापूरमध्ये कोणाला भेटावं लागतं, कोणती पूजा करावी लागते, असे खूप सारे प्रश्न मला येत आहे. खूप जण फोन करताय की दादा मग गाणगापूरला किती दिवस राहायचं आम्ही, आम्ही इतके दिवस राहिल्यावर आमची बाधा निघेल का? गाणगापूरला आल्यानंतर कोणाला भेटायचं, काय करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कोणतीही बाधा असेल, मानसिक बाधा, त्रास जो असतो, तर आपल्या ज्या काही गोष्टी असतात ते कधीच कोणाला द्यायच्या नाही. या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आपल्याला. आपण काय करतो, भोळ्या भावामध्ये सगळं देऊन टाकतो आणि आपणच अडकून जातो. जारण, मारण, उच्चाटन, आपल्या काही गोष्टी असतात. हे बाधा कशामुळे होत असतं? कोणाला हे बाहेरची बाधा असेल, हे काही गोष्टी नजर लागणे, हे कोणाला होत असतं? जे व्यक्ती, त्या व्यक्तीचा कंट्रोल नसतो स्वतःवर, विश्वास नाही देवावर. मग आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? आपण कधीही लक्षात ठेवा, आपले कपडे कधीही कोणाला द्यायचे नाही. तुम्ही कोणतेही कपडे घालत असाल ते कोणालाही घालायला द्यायचे नाही. तुमच्या ओळखीचे असो, पाळखीचे असो, कोणी असो, द्यायचे असेल तर मिठामध्ये, खडे मिठामध्ये टाकून ते कपडे द्या. अनोळखी द्या, कोणाला द्या, पण मिठामध्ये, खडे मिठामध्ये धुवून नंतर ते कपडे द्यावे, असे देऊ नये. आपले केस असेल, केस तुम्ही म्हणता दादा मध्ये गाणगापूरचं सांगता, मग मध्ये का हे काही गोष्टी सांगतो मी तुम्हाला. आपले केस असेल, केस आपण ना कुठं टाकून देतो, महिला वर्ग कसं कुठं टाकून देता, केस विकता, विकायला पण नाही पाहिजे, आपलं धन आहे ते. केस विकता एक जण शंभर रुपये किलो, शंभर रुपये छटाक काय काही विकता खूप जण. केस विकायला नाही पाहिजे, आपले कपडे कोणाला घालायला नाही पाहिजे, आपण पण कपडे कोणाशी घातले नाही पाहिजे.
अमावस्या पौर्णिमाच्या दिवशी, ह्या दोन दिवशी अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन दिवशी कोणाच्या घरचं जेवण केलं नाही पाहिजे. खूप जण काय करतात, फोन करतात मला, दादा हे दादा अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी लोक आम्हाला जेवायला बोलवतात, अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी नॉनव्हेज खाता. तुम्ही जर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी जर कोणाच्या घरचं खात असेल तर तुम्हाला लवकरच बाधा होणार आहे, लक्षात ठेवा. हे लक्ष नाही, बेसिक. कधीही कोणत्याही व्यक्तीवर बाधा करायची असेल, खूप जण म्हणतात ना करणी करता, कवटाळ करता, करता आहे, पण काही काही जण जे असतात, आपण जमीन असता पहा, जमिनीच्या खालची पण माती असेल, जमिनीच्या माती पण घेत असता, काही काही जण करता येईल, खूप ठिकाणी होत असत. आपल्या पायाखालची माती घेणं, आपले कपडे घेणं, आपले केस असेल ते घेणं, आपले आंतरवस्त्र घेणं, हे होतं हा, हे लक्षात ठेवा. इथून सुरुवात होते. कोणी जर समोरचा व्यक्ती तुम्हाला कंट्रोल करत असेल आणि तुम्हाला जर अमावस्या पौर्णिमेला त्रास होत असेल, मन घाबरत असेल, छातीत धडधड होत असेल, मनामध्ये भीती होत असेल, मन बेचैन असेल, कोणतंही काम करावं वाटत नाही, मन विस्मरण होतं, तर आपल्यावर बाधा झाली आहे हे लक्षात ठेवा. झाली आपल्यावर बाधा. मग आपली आवडती वस्तू कधीच कोणाला द्यायची नाही. साडी असेल, ब्लाऊज असेल, गाऊन असेल, आंतरवस्त्र असेल, काही काही जणांना सवय असते, असं द्यायचं नाही, कोणाचं घालायचं नाही. कधी लक्षात ठेवा, कोणत्याही कोणाची वस्तू, आपली वस्तू कोणाला द्यायची नाही, कोणाची वस्तू आपण घालायची नाही. मग तुम्हाला जर बाधा झाली, भाऊ झाली बाबा, कोणा कोणाला अंगात येतं, कोणा कोणाला काही काही जण बोलू लागता, काही काही जण हसू लागता, काही काही जण स्वतःला मारून घेता, हे असे आहे, आहे असं. मग याच्यावर प्रभावी उपाय काय आहे? त्याच्यावर प्रभावी उपाय, आणि कोणाला मानसिक त्रास असतो, काही काही अझ्युम करता, अझ्युम अझ्युम पण करता. अशा याच्यामध्ये कसं असतं, सायकोलॉजीनुसार, काही सायकोलॉजीचा माझा अभ्यास झालेला आहे, त्यानुसार खूप जणांचं हे मनाचं असतं. मी म्हणतो फिफ्टी पर्सेंट मनाचं असतं, फिफ्टी पर्सेंट खरं असतं. मग जर अशा गोष्टी होत असेल, तुम्हाला मानसिक ताणतणाव असेल, अमावस्या पौर्णिमाला त्रास होत असेल, कोणाला बाहेरची बाधा काही असेल, तर त्यांनी काय करायचं, गाणगापूरला जायचं. आपण काय म्हणतो, गाणगापूरला, कारण की गाणगापूरला प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत आहेत ब्रह्मराक्षस सरळ झालेले आहेत. आपण काय ब्रह्मराक्षस म्हणजे काय? ज्यांच्या काही इच्छा आकांक्षा राहिल्या असेल आणि त्यांनी सुसाईड केला असेल, आत्महत्या केली असेल, तेच ब्रह्मराक्षस म्हणून येतात आणि असा त्रास देतात. अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी कोणाच्या घरचं खायचं नाही. मग आपण आता गाणगापूरला गेलो, मग गाणगापूरला किती दिवस राहायचं, किती दिवसात निघतंय बाहेर? हे बघा, गाणगापूरला तुम्ही जाताय पण त्या बाधिक व्यक्तीला सांगून जायचं नाही. तुम्ही जर त्या बाधिक व्यक्तीला सांगून जर गेलात तर ती जी बाधा असते, कोणी करणी केली असेल, काही केली असेल, ती बाधा त्या गाणगापूरच्या वेशीच्या बाहेरच उभा राहते. खूप जणांचे अनुभव आहे बरं का. हे ज्या गोष्टी या सगळे अनुभव घेऊन एक शंभर लोकांचे अनुभव असेल माझ्याकडे असे बाधित व्यक्ती, ते म्हणते दादा आम्ही गाणगापूरला जातो, तिथं स्नान करतो. ती बाधित व्यक्ती म्हणते दादा आम्ही गाणगापूरला जातो, तिथं स्नान करतो, गुरुचरित्र पारायण करतो, सगळे करतो, आम्ही तीन दिवस राहतो, सात दिवस राहतो, अकरा दिवस राहतो, सगळं व्यवस्थित असतं. पण जेव्हा वापस येताना जे वेशीवर जी बाधा राहिलेली असते ती बाधा वेशीवर परत त्यांच्या अंगामध्ये येते. मग काय उपयोग आहे आपण तिथं राहून, तिथं आरती करून? काहीच नाही ना. खूप जण म्हणतात मग आम्ही गाणगापूरला गेलो पण आमची बाधाच नाही निघली. कशी निघणार आहे बाधा? बाधा एवढी सोपी का? बाधा बाधा निघण्यासाठी तुम्हाला ज्या व्यक्तीला घेऊन जायचंय त्या व्यक्तीला सांगायचं नाही. त्यांना सांगू नका की आपण गाणगापूरला चाललोय. आणि त्या व्यक्तीला कानामध्ये असतं ते बाधा काय असतं, क्षणात असतं, वारा कसं असतं, वार तसं असतं. आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना तर आहेच. या गोष्टीमध्ये माझा पहिले विश्वास नव्हता, पण खूप पुस्तकं मी वाचले, खूप तंत्र पुस्तक असेल, जारण पुस्तक, खूप पुस्तकं वाचले, खूप अनुभव घेतले त्यातून या गोष्टी. मग आपण जेव्हा जाणार त्या बाधित व्यक्तीला घेऊन, बाधित व्यक्तीला घेऊन जायचं तर त्याचे जे कपडे असेल ते ते संगमाच्या तिथे टाकायचे, पण तिथे घाण करू नका. बाधित व्यक्तीचे आंतरवस्त्र असेल, सगळं असेल, सगळे कपडे तिथे टाकून द्यायचे, नवीन वस्त्र घालायचे, संगमाचं पाणी त्यांना आंघोळ घालायचं, अष्टतीर्थाचं अष्टतीर्थ तिथं करायला लावायचं. त्यांना बाधा असेल काही असेल त्यांना अष्टतीर्थ करा. किंवा तुम्हाला पण तुम्हाला पण मानसिक ताणतणाव असतो, राग असतो, चिडचिड असतं, काही काही जण दात खाता, काही काही जण स्वतःला मारून घेता, काही काही जण वादविवाद करता, काही असेल घरामध्ये वादविवाद भांडणं, काय करायचं तिथं अष्टतीर्थाला जायचं आणि अष्टतीर्थाचे तिथं आंघोळ करायची. लक्षात ठेवा, आंघोळ करायची अष्टतीर्थाला सगळीकडे आंघोळ करायची. दुपारी बारा वाजता तिथं आरती असते मठामध्ये, मुख्य मठामध्ये बारा वाजता आरती असते. ज्यांना बाधा असते त्या खांब्यावरच्या तिथं त्यांना सोडून द्यायचं.
किती दिवस राहायचं मग गाणगापूरमध्ये दादा? तर तुम्ही मी म्हणतो तुम्ही तीन दिवस राहा फक्त. जे भस्माचा डोंगर आहे, भस्माच्या डोंगराला तिथं पण सोडून द्यायचं बाधित व्यक्तीला, तो तिथं तिथं लोळत असतो, तिथं करत असतो, थोडं मोकळं होऊ द्या. ते केल्यानंतर तीन चार दिवस राहा, गुरुचरित्र पारायण करायचं. सकाळी आरती असते बारा वाजता आणि संध्याकाळी पालखी असते सात वाजता, सात आठ वाजता पालखी असते. या दोन्ही वेळेस आरतीला आणि पालखीला जायचं, बाधित व्यक्तीला पण घेऊन जायचं, काही सांगायचं नाही, काही नाही, काही नाही, शांत राहायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर ती बाधा निघून जाते. मग किती वेळा गाणगापूरला जायचं हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही गाणगापूरला प्रत्येक पौर्णिमेला, आणि तिथं जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही तीन दिवस सात दिवस राहू शकता. तिथलचा प्रसाद खायचा, तिथंच राहायचं. आणि तुम्ही कंटिन्यू जर जात गेले प्रत्येक पौर्णिमा कमीत कमी अकरा पौर्णिमेला तरी जा, कमीत कमी अकरा पौर्णिमा. नाही जमलं तुम्ही महिन्यातून एकदा किंवा सहा महिन्यातून किंवा तीन महिन्यातून एकदा जाऊ, तिथे तीन दिवस राहा. तुम्ही म्हणणार दादा एवढं पॉसिबल नाही आम्हाला, सहा महिन्यातून एकदा घेऊन जा बाधित व्यक्तीला. ते केल्यानंतर अगोदर सांगायचं नाही. आता तुम्ही गाणगापूरला गेले, सगळं केलं, पण तुमची बाधाच नाही निघाली, मग काय करायचं आता, याच्यावर उपाय काय? आपल्या घरी घरी एक नवनाथ पारायण करायचं. ती बाधित व्यक्ती तुम्हाला नवनाथ पारायण करू देणार नाही. मोठं नवनाथ पारायण करायचं, ब्राह्मणांकडून वाचन करून घ्यायचं आणि त्या बाधित व्यक्तीला औदुंबराचं जे झाड आहे, औदुंबराचं जे छोटं झाड असेल ते आपल्या घराजवळ लावा. आणि घराजवळ लावल्यानंतर काय करायचं, आंघोळीचं पाणी असेल ते औदुंबराच्या तिथं ठेवायचं, थोडी सावली औदुंबराच्या झाडाची सावली थोडी पाण्यावर पडू द्या आणि ते पाण्याने आंघोळ घालायची. त्यांना रोज रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, काल भैरवाष्टक त्याचं पाणी द्यायचं. ज्या बाधित व्यक्ती आहे त्यांना घरी, तुम्ही म्हणणार मग गाणगापूरला गेले तुमची बाधा गेली, असं बाधा गेली ठीक आहे, पण घरी पण काही गोष्टी करावं लागते आपल्याला. घरी रोज हवन चालू करायचं, रोज हवन. हवनामध्ये काय घ्यायचं, रामरक्षा घ्या, मारुती स्तोत्र घ्या, श्रीसूक्त घ्या, काल भैरवाष्टक घ्या. रोज हवन घ्यायचं, हवनाची रक्षा आंघोळीच्या पाण्यात घ्यायची. रोज आपल्या घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल, महाराजांची मूर्ती असेल, त्याला रोज अभिषेक करायचा. अभिषेक म्हणजे काय, श्री सुक्त, पुरुष सुक्त किंवा नाही आलं काही श्री स्वामी समर्थ जप करायचा आणि अभिषेक करायचा. अभिषेकाचं तीर्थ पण घरामध्ये शिंपडा आणि प्यायला द्या. हे तुम्हाला कमीत कमी नव्वद दिवस रोज हवन, नव्वद दिवस रोज अभिषेक करायचा. दत्त महाराजांची मूर्ती असेल, महाराजांची मूर्ती असेल, त्याला रोज नव्वद नव्वद दिवस अभिषेक करायचा. अभिषेक करून ते पाणी त्या बाधित व्यक्तीला द्या. तुम्हाला हळूहळू हळू फरक पडेल.
तुम्हाला कोणत्याही बाबा बाबा बुवाकडे जायची गरज नाही, कोणत्याही दर्ग्यामध्ये जायची गरज नाही. आपले हिंदूचे देव कमी पडले का? कोणत्याही दर्ग्यामध्ये जाऊ नका, कोणत्याही कुठेही जाऊ नका. आपले हिंदू देवदेवता सोडून कुठेही जाऊ नका. तुम्ही म्हणणार दादांचा फरक पडतो, आपला पडत नाही का? पडतो आपला पण. आपले हिंदू देवदेव सोडून कोणत्याही ठिकाणी जाऊ नका, त्या बाधित व्यक्तीला घेऊन जाऊ नका, हे लक्षात ठेवा. माझं स्पष्ट मत आहे. खूप जण मानसिक शारीरिक छळ करतात, हे लक्षात ठेवा. म्हणून ज्यांना बाधा आहे तर तुम्ही फक्त गाणगापूरमध्ये जा, गाणगापूर व्यतिरिक्त दुसरं कोणतंही ठिकाण नाही. तिथंच मोकळं होतं. तुम्हाला घरी नव्वद दिवस घरी महाराजांची मूर्ती नसेल तर घ्या, दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर घ्या, त्याच्यावर नव्वद दिवस अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त. नाही जमलं फक्त दूध आणि पाण्याने दत्त महाराजांचा मंत्र घ्या आणि महाराजांचा मंत्र श्री स्वामी समर्थ म्हणून अभिषेक करायचं. नवनाथ महाराजांचा एक नवनाथ पारायण, एक किंवा तीन नवनाथ पारायण करायचं, एक गुरुक्षेत्र पारायण करायचं. तुमची कसलीही बाधा असेल, जारण मारण उच्चाटन तंत्र मंत्र काही, त्या सगळ्या बाधा समूळ नाहीशा होतात त्या नव्वद दिवसामध्ये. आणि बाधा जर नाहीशी झाली तर कोणाला सांगायचं नाही, त्यांच्या गळ्यामध्ये काळा करदोळा घालून घ्यायचा, गळ्यामध्ये, कमरेला, पायामध्ये घालून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्याला कोणताही त्रास होणार नाही, कोणतेही कपडे घालायचे नाही आणि कोणालाही सांगायचं नाही. बाधा जरी गेली तरी कोणालाही सांगायचं नाही, बाधा जरी गेली तर कोणालाही म्हणायचं नाही काही, हे लक्षात ठेवा. आपण काय करतो, बाधा गेली गेली म्हणतो, पण जात नसती बाधा, बाधा हळूहळू येत असते. अमावस्या पौर्णिमेला त्रास होत असतो. नव्वद दिवस जर तुम्ही जर मनापासून केलं ना, बाधा बरोबर जाईल. बाधा ही हळूहळू जात असते. जास्तीत जास्त औदुंबराला प्रदक्षिणा करणं आणि ज्यांची जी बाधा आहे त्यांना काही सांगू नका. आणि तिथं पण गाणगापूरला गेल्यानंतर व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नाही, व्हिडिओ फोटो काढायचे नाही. जे व्हिडिओ व्हिडिओ काढता त्या बाधित व्यक्तीचे, ती बाधित व्यक्ती तुमच्या घरी येत असते. माझ्याकडे असे खूप अनुभव आहे. एक मुलगी होती पंचवीस वर्षाची, तिने पण असेच व्हिडिओ काढले. मी तिला सांगितल्यानंतर फोन करून की ताई ते व्हिडिओ डिलीट करा, ती बाधा तुमच्याकडे येईल. आणि तसंच झालं, त्याच ज्या मुलीने ते व्हिडिओ काढले होते त्याच मुलीला बाधा झाली. पुढच्या वेळेस तीच मुलगी मला तिथे दिसली आणि ती मला जवळ येऊन म्हटली, दादा तुम्ही म्हटले होते व्हिडिओ काढणार का, तरी पण मी व्हिडिओ काढले, तिला बाधा झाली. काही काही जण ते बाधित व्यक्तीचे व्हिडिओ बघता आणि रात्री झोपत नाही, रात्री छातीमध्ये धडधड होणं, मन घाबरणं, मन हे होणं, या गोष्टी आहे. म्हणून ते व्हिडिओ व्हिडिओ सोडून द्या, भूताचे बिताचे असे बघायचं नाही. त्या गोष्टीतून काही नवीन शिकायचं आणि आपण जर मनापासून सेवा केली तर कसल्याही प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही. गाणगापूर हे असं शेवट पवित्र तीर्थ आहे, त्याच्यापासून दुसरीकडे कुठेच बाधामुक्त होत नाही. या पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.